मंडळी, हापूस आंबा हा फळांचा राजा आहे. त्याचं नाव जरी काढलं तरी लहानांसह मोठ्यांच्याही तोंडाला पाणी सुटतं आणि त्याचं कारणही तसंच आहे, कारण आंबा ह्या फळाची चवच कमालीची आहे. इतर फळांमध्ये असणारे सर्व गुण आंब्यात आहेत आणि म्हणूनच त्याला फळांचा राजा म्हटलं जातं. आंब्याला राष्ट्रीय फळाचा दर्जाही दिला जातो. कोकणातल्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर या पाच ठिकाणाच्या आंब्यालाच हापूस आंबा हे नाव लाभलंय आणि त्याला भारत सरकारनं जी आय टॅगही दिलेला आहे. जी I tag म्हणजे भारत सरकारनं या पाच जिल्ह्यांमध्ये पिकणाऱ्या आंब्यालाच हापूस हे नाव वापरण्याचा अधिकार दिला आहे, ज्यामुळे इतर ठिकाणच्या आंब्यांपासून तो वेगळा ठरतो. पण आता गुजरातने या हापूस आंब्यावर दावा केलाय. valsad hapusसाठी भौगोलिक मानांकन मिळवण्यासाठी आता गुजरातने प्रयत्न सुरू केले आहेत आणि म्हणूनच कोकणच्या हापूसची ओळख धोक्यात येईल अशी तेथील स्थानिकांना भीती वाटते आहे. तर म्हणजे हा सगळा प्रकार नेमका काय, गुजरातचं म्हणणं नेमकं काय, हापूसचं मानांकन मिळवण्यासाठी प्रयत्न का सुरू आहेत, खरंच गुजरात कोकणचा हापूस आंबा चोरतोय का, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की जगभरात कोकणच्या देवगड आणि ratnagiri hapus आंब्याला मोठी मागणी आहे. कोकणातल्या शेतकऱ्यांना याच हापूस आंब्यानं आर्थिक सुबत्ता मिळवून दिली. मात्र आता गुजरात राज्यातील गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठानं दोन हजार तेवीस मध्ये valsad hapus नावानं भौगोलिक मानांकन मिळवण्यासाठी मागणी केली आहे. त्यामुळे कोकणातील शेतकरी आक्रमक झालेत. अशा प्रकारे जर कोकण हापूसची ओळख पुसवण्याचा प्रयत्न झाल्यास हे सहन करणार नसल्याचा इशारा कोकणातील आंबा बागायतदार शेतकऱ्यांनी दिला आहे. कोकणच्या हापूस आंब्यासमोर आता गुजरातच्या valsad hapus आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे. गुजरातनं वलसाड हापूससाठी भौगोलिक मानांकन मिळवण्याची तयारी सुरू केली आहे. गांधीनगर आणि नवसारी कृषी विद्यापीठानं यासाठी पुढाकार घेतला असून या मागणीमुळे आता कोकणातील आंबा बागायतदारांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. कोकणातील आंबा उत्पादक शेतकरी आता आक्रमक झालेत. कोकण हापूसला दोन हजार अठरा मध्ये भौगोलिक मानांकन मिळालेलं होतं, ज्यामुळे त्याला जागतिक बाजारपेठेत स्वतंत्र ओळख मिळाली. मात्र आता वलसाड हापूसलाही हे मानांकन मिळाल्यास कोकणच्या हापूसची ओळख पुसली जाण्याची आणि त्याच्या दरांवर परिणाम होण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते. हापूस ही कोकणची ओळख आहे, यासाठी सर्व नियम अटी पाळून कागदपत्र सादर केली आहे. दोन हजार आठ ते दोन हजार अठरा पर्यंत ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली. हापूस हा कोकणातील ओरिजिनल आहे हे सिद्ध करावं लागलं. त्याच वेळेला भौगोलिक मानांकन हापूसला मिळालं. जर हे मानांकन अजून कोणाला मिळालं तर वेळ पडल्यास सर्व न्यायालयीन लढाई आम्ही लढू, शिवाय सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींचा आम्हाला पाठिंबा असेल याची आम्हाला खात्री आहे, अशी प्रतिक्रिया कोकणातील हापूस उत्पादक आणि विक्रेते संघाचे अध्यक्ष डॉक्टर विवेक भिडे यांनी दिली आहे. म्हणजे महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला पळवले गेल्याचा आरोप हा गुजरातवर नेहमीच होतो आणि ते आपल्या सगळ्यांच्या नेहमी कानीही पडत असतं. पण आता महाराष्ट्राचा आणि कोकणचा हापूस जगप्रसिद्ध आहे, मात्र इथं सुद्धा गुजरातकडून महाराष्ट्रात घुसखोरी आणि पळवापळवी होते असा निशाणाही विरोधकांनी सरकारवर साधला आहे. याच विषयावर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजेच शरद पवार यांचे आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली आहे.
त्यात त्यांनी म्हटलंय की कोकण हा शब्द उच्चारताच नकळत पुढं हापूस शब्द निघतो. कोकण हापूसला संपूर्ण जगातून मागणी आहे आणि येथील शेतकऱ्यांनी अत्यंत कष्टानं हापूसला जपलंय. हापूस म्हणजे येथील शेतकऱ्यांचं जगण्याचं साधन आहे. कोकणातील सर्वाधिक मोठी उलाढाल ही हापूसच्या माध्यमातून होते. पण गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठानं दोन हजार तेवीस मध्ये valsad hapus नावानं भौगोलिक मानांकन मिळवण्यासाठी अर्ज केल्यानं कोकण हापूसवर आता मानांकनाचं संकट घोंगावत आहे. सरकारने यामध्ये लक्ष घालावं आणि कोकणातील आंबा उत्पादकांचं संरक्षण करावं, तसंच कोकणातील सत्ताधारी नेत्यांनी हा प्रश्न लावून धरावा अशी विनंती त्यांनी केली आहे. त्याचबरोबर विरोधकांचं असंही म्हणणं आहे की कोकण म्हणजे हापूस आणि हापूस म्हणजे कोकण ही जगभरात ओळख आहे. पण या हापूसच्या ओळखीसाठी आणि कोकणातील शेतकऱ्यांसाठी सिंधुदुर्गचे पालकमंत्री निलेश राणे यांची भूमिका काय असणार आहे अशी विचारणा सुद्धा विरोधकांकडून होत आहे. जगभरात हापूसची ओळख ही महाराष्ट्र आणि कोकण अशीच आहे. परदेशात मोठ्या प्रमाणात निर्यात होत असलेला हापूस आंबा आणि त्यातून होणारी आर्थिक उलाढालही खूप मोठी आहे. रत्नागिरी आणि देवगड हापूस जगप्रसिद्ध आहे, त्यामुळे येथील शेतकरी आता आक्रमक झाले. ते म्हणाले, मानांकनासाठी सर्व प्रक्रिया आम्ही पूर्ण केलेल्या आहेत, सर्व बाबी सिद्ध केलेल्या आहेत, त्यामुळे हापूस मानांकन इतर कोणालाही मिळाल्यास त्याबाबत आम्ही न्यायालयीन लढाई लढू असं कोकणातल्या शेतकऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. जगात konkan hapus हे हापूस आंब्याला मिळालेलं पहिलं आणि एकमेव भौगोलिक मानांकन आहे. कोकण हापूसला दोन हजार अठरा मध्ये भौगोलिक मानांकन जी I tag मिळालाय. यापूर्वी दोन हजार बावीस मध्ये नारायणगाव कृषी विज्ञान केंद्रानं देखील हापूस आंबा नावानं भौगोलिक मानांकनासाठी अर्ज केला होता. गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठानं दोन हजार तेवीस मध्ये valsad hapus नावानं भौगोलिक मानांकन मिळवण्यासाठी अर्ज केला. या संदर्भातील कागदपत्र सादर करण्याची कार्यवाही सुरू आहे. या अर्जावर तीस ऑक्टोबर रोजी पहिली सुनावणी पार पडली. पण आता अर्जाला कोकण आंबा उत्पादक आणि विक्रेते संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विवेक भिडे यांनी कडाडून विरोध केलाय. मुळात कोकण हापूसमध्ये कर्नाटक, केरळ, तमिळनाडू आणि महाराष्ट्रातील अन्य भागांमध्ये उत्पादित होणाऱ्या आंब्यांची भेसळ केली जाते. भेसळ रोखण्यासाठी क्यू आर कोड तयार करूनही भेसळ होते. भिडे यांनी स्पष्ट केलं की जर valsad हापूसला मानांकन मिळालं तर कोकणातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होईल. यापूर्वी आफ्रिकेतील मलावी देशातून येणाऱ्या मलावी हापूस या नावावरही संघटनेनं आक्षेप घेतला होता. डॉक्टर भिडे यांच्या म्हणण्यानुसार konkan hapus हे नाव कोकणातील चार जिल्ह्यात उत्पादित होणाऱ्या विशिष्ट आंब्यांसाठीच आहे. भविष्यात शिवणे हापूस आणि कर्नाटक हापूससाठी अर्ज दाखल झाल्यास त्यालाही कडाडून विरोध केला जाईल असंही ते म्हणाले. म्हणजे गुजरात आणि कोकणच्या या वादामुळे आता राजकारण तापलंय. हापूस आंबा म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो कोकणात पिकणारा गोड, चविष्ट आणि सुवासिक आंबा. भारतातच नव्हे तर जगातील अनेक देशांनाही हापूसची गोडी आहे. मात्र कोकणच्या या राजावर आता गुजरातनंही दावा केलाय. गुजरात वलसाडला भौगोलिक मानांकन मिळावं अशी मागणी करताय. पण आतापर्यंत कोकणातील हापूसलाच फक्त भौगोलिक मानांकन मिळालंय, म्हणूनच आमची ओळख कोणालाही देऊ नये अशी कोकणातील आंबा बागायतदारांची भूमिका आहे. त्यामुळे गुजरात कोकणच्या राजाला चोरतंय का हा खूप मोठा प्रश्न सध्या उपस्थित झालाय. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, हापूस नेमका कोणाचा, हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि विशेष भारीच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.